तर या मित्रांनो चहा प्यायला, आणि अशी पद्धत आपल्या इकडे चहाची भेटत नाही ॲक्च्युली, त्यामुळं मस्तपैकी तुम्हाला आता दाखवून दिली. जर सिंगल बुकिंग तुम्ही कडाप्पाचं घेऊन आला आणि कडाप्पामध्ये तुम्हाला जर काय बुकिंगच नाही आहे तर मग तुम्हाला परत इथून एम टी तिथपर्यंत जाणं आहे आणि एम टी तिथपर्यंत जायचं अडीचशे किलोमीटर प्लस टोल खर्च आहे दोन अडीच हजार रुपये. तर तो खर्च म्हणजे आपल्याला जे रेग्युलर बुकिंग भेटलंय त्याच्यामधून मायनस होणार, कारण आपण ते पण किलोमीटरच्या हिशोबानेच घेणार. त्यामुळं अशाच लोकेशनचं जर बुकिंग घेत असेल ना तर एकतर एक्स्ट्रा रेट द्यायचा पार्टीला, म्हणजे जे रेग्युलर किलोमीटर त्याच्यापेक्षा थोडे एक्स्ट्रा द्यायचे, आणि ते जर नसेल तर मग पार्ट लोडसाठी ऑप्शन शोधूनच ठेवायचा. तर सकाळी मित्रांनो आपण खाल्लं होतं मस्त असा डोसा, आता खाऊया राईस, लेमन राईस, डाळ, मस्त भाज्या आहेत. त्याची ती स्पोर्ट बाईक आहे, हे आऊट झाली पूर्ण गाडी. हे इथं समोर समोर ठोकले होते इथंच, आणि आपण तिथं होतो त्यावेळेस. कारण ह्या दोघांमध्ये चुकी कोणाची आहे हे तर काय आपण सांगू शकणार नाही, पण त्यातला एक होता स्पोर्ट बाईकवाला, जॅकेट बिकेट घातलं होतं त्यामुळं तो थोडा सेफ राहिला. पण जो साधी टू व्हीलरवाला होता स्प्लेंडरवाला, त्याची बऱ्याच ठिकाणी सोडला होता. तर आपल्या गाडीमध्ये मित्रांनो फर्स्ट एड किटमध्ये ते पावडर असते ना, ते दोघांना लावायला दिलं. ते काय राहिलं ते आपलं प्रॉफिट. तर मस्त अशी आपली ट्रिप झालेली आहे वन साइड, आणि तुम्हालाही नक्कीच हे कॅल्क्युलेशन समजलं असेल. रात्री आपण पंपावरतीच थांबलो होतो आणि आता डिझेल भरून घेतलंय मित्रांनो आपण ह्या पंपावरतून. गुड मॉर्निंग, जय शिवराय आणि श्री स्वामी समर्थ. Pune to Kadapa plus Bangalore सिरीजचा मित्रांनो पार्ट टू सुरू करतोय. साडेआठशे किलोमीटरचा प्रवास झाला आणि तुम्ही पार्ट वन मध्ये पाहिला असेल रात्री कसला घाटातून आपण प्रवास केला, सुमसाम अशा. तर उठलो आत्ता शिक नऊ वाजलेत, उठलो चाळीस किलोमीटर क्रॉस करायचे बोलले तासाभरात होऊन जाईल. तर डिझेल भरून घेतलं आणि आता इथून फ्रेश होऊन निघतोय. तर चला पोहोचूया लवकर, कारण आपल्याला बँगलोरची पण जर्नी करायची आहे. त्यामुळे ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. वेमपल्लीमध्येच आहे, जस्ट पुढे निघालो आणि बोललो आता नाश्ता पण उरकून घेऊ. तर गरम गरम मस्त असा डोसा आहे बघा. आहा, शेंगदाण्याचं कूट वगैरे लावलं काय? लाल चटणी भरपूर तिखट आहे.
तर या मित्रांनो चहा प्यायला, आणि अशी पद्धत आपल्या इकडे चहाची भेटत नाही ॲक्च्युली, त्यामुळं मस्तपैकी तुम्हाला आता दाखवून दिली. मस्त फ्रेश फ्रेश चहा भेटतो, नाही तर मग ते किटलीमध्ये टाकलेला किती वेळेस रापलेला एक एक दोन दोन तास त्याच्यामध्येच तो चहा राहतो. आणि हा कसा समोर समोर, हाँ हाँ वो गाड़ी है.
कितना है भाई? ट्रक पे है क्या? ट्रक में ट्रक में से क्या चलाएगा आप?
अभी मैं जाएगा कडप्पा, उधर से बैंगलोर.
कडप्पा ये फिर बहुत दूर आएगा ना.
नहीं, कडप्पा ड्रॉप है ना एक, उधर मटेरियल छोड़ना है.
क्या है, क्या मटेरियल है आपका? ट्रांस ट्रांसपोर्ट का है क्या?
वो कंपनी का है, कंपनी का. हाँ. तर अण्णाला सुद्धा आपण चॅनल सबस्क्राईब करायला लावलाय, त्यामुळे एक एक सबस्क्रायबर महत्वाचा आहे. म्हणजे तुम्ही सुद्धा भरपूर महत्वाचे आहेत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर राहिलेले पस्तीस किलोमीटर अंतर आहे मित्रांनो. रस्त्याची क्वालिटी वगैरे बघू शकताय, खूप छान असा परिसर आहे. आणि आपण आंध्र प्रदेशमधल्या वेलापल्ली गावात आहे, तिकडे बाजूला बघू शकताय भरपूर मोठी अशी डोंगर रांग आहे. आता हे मित्रांनो पापाग्नी नदीचं पात्र आहे आणि पाऊस नाही चक्क, पाहिलं का इकडं पाणीच नाही, नदी सुकी फडफडीत एकदम. पापाग्नी नदीचं पात्र आहे हे. <laughs> आणि इकडं पापही नाही ना अग्नी नाही ना पाणी नाही. लोकांचं पाप कमी असल्यामुळे इकडं पाणी नाही असं म्हणायला लागत. तर अकरा वाजलेत मित्रांनो, आपण पोहोचलोय आपल्या लोकेशनच्या एकदम जवळ, फक्त राहिलंय आठशे मीटर. इथून समोर आतमध्ये इंडस्ट्रियल एरिया आहे कडप्पाचा, आणि कडप्पा सिटीत जायचं असल्यावरती सरळ रोड जातो. हा industrial A I D C, आता आपल्या इकडे एम I D C असेल तसं इकडं A I D C. Tata Motors, अरे टाटा मोटर्स मध्ये कुठून चाललो मी, तर आतमध्ये असेल टाटा मोटर्सचा बोर्ड लागला, मला वाटलं टाटा मोटर्स. हे बघा Kadapa industrial A P I C, welcome to A P I C. तर आठशे त्र्याण्णव किलोमीटर मित्रांनो आपलं टोटल रनिंग झालंय A P I I C. आणि इथं समोरच कंपनी आहे आपली, एक तीनशे मीटरवरती म्हटल्यावरती हेच असेल. चला पोहोचू कंपनीच्या गेटवरती. हे काय समोरच गेट, हा ट्रायविजन. ओके, झाले मित्रांनो आपला पहिला फुल लोड खाली, करूया लॉक. ही जी कंपनी आहे मित्रांनो, हे घसरगुंडीचं जे मोठं मोठं स्ट्रक्चर बनतं ना, त्याचे फायबरचे बनवताय आणि त्याचे पेंटिंग, त्याची कंपनी आहे. चला बाहेर पडूया. झाली गाडी खाली, रिसिविंग पण भेटली आपल्याला. तर फुल लोड मित्रांनो आपला डिलेवरी झालेला आहे, डन. काही प्रॉब्लेम नाही आले. कंपनीमध्ये माला सकट आपण गाडी नेली. त्याने विचारलं हा दुसरा माल कुठला आहे, म्हणलं समोरच्या कंपनीतला आहे. <laughs> म्हणजे आता आपला माल आहे, आपल्याला काय सांगायचं, हे सिक्युरिटी गार्डला आहे आपल्या हातात आहे. म्हणलं इथलाच कडप्पा मधला आहे, दुसऱ्या कंपनीतला. ठीक आहे, गाडी घेतली, खाली करून घेतली. एक दहा मिनिटातच गाडी झाली आहे मित्रांनो आपली खाली. आणि आपण आता जस्ट बाहेर पडतोय, काय जास्त लांब नव्हतं, एक पाचशे मीटर होतं मेन रोड पासून. तर आता लेफ्ट साईडला कडप्पा सिटी आहे मित्रांनो. आता कडप्पा सिटी मार्गे मदनपल्ली मार्गे आपण हॉस्कोटेला निघणार आणि हॉस्कोटेवरतून बँगलोर असा दोनशे एकसष्ट किलोमीटरचा आपला प्रवास आहे. शक्यतो ह्या गोष्टी कराव्याच लागतात, कारण काय होतं आता पाहिलं कडप्पा झालं, ताडपत्री झालं, हॉस्पेट झालं, तर इकडं काय बुकिंगचा ऑप्शनच नाही ना. आपल्याला गाडी खाली करून बँगलोरला किंवा चेन्नईलाच जाणं आहे. मग त्यापेक्षा तिकडला जर लोड पार्ट लोडमध्ये घेतला किंवा मग तिकडला फुल लोड घेतला आणि इकडला पार्ट लोड घेतला तर ते टायमिंग बरोबर मॅनेज करून आपण एक्स्ट्रा इन्कम तर नक्कीच करू शकतो. आणि तसं करणं गरजेचं आहे. नाही तर सिंगल बुकिंग तुम्ही कडाप्पाचं घेऊन आला आणि कडाप्पामध्ये तुम्हाला जर काय बुकिंगच नाही आहे तर मग तुम्हाला परत इथून एम टी तिथपर्यंत जाणं आहे आणि एम टी तिथपर्यंत जायचं अडीचशे किलोमीटर प्लस टोल खर्च आहे दोन अडीच हजार रुपये. तर तो खर्च म्हणजे आपल्याला जे रेग्युलर बुकिंग भेटलंय त्याच्यामधून मायनस होणार, कारण आपण ते पण किलोमीटरच्या हिशोबानेच घेणार. त्यामुळं अशाच लोकेशनचं जर बुकिंग घेत असेल ना तर एकतर एक्स्ट्रा रेट द्यायचा पार्टीला, म्हणजे जे रेग्युलर किलोमीटर त्याच्यापेक्षा थोडे एक्स्ट्रा द्यायचे. आणि ते जर नसेल तर मग पार्ट लोडसाठी ऑप्शन शोधूनच ठेवायचा, कारण तुम्हाला ह्या नॉन मेट्रो सिटीज किंवा छोट्या शहरांमधून काय रिटर्नच्या बुकिंग भेटत नाही. त्यासाठी ह्या गोष्टी गरजेच्या आहेत. चित्तूर इथून राहिलंय मित्रांनो एकशे अठ्ठावन्न किलोमीटर आणि बँगलोर दाखवून ते दोनशे सत्तावन्न किलोमीटर. चला आपण जाणार बँगलोरला. तर सुबा लिगी डिक्की हे ह्या गावाचं नाव आहे <laughs> आणि ह्या फॉरेस्टचा आता हा घाट चढून वरती जायचं आहे आपल्याला. कडाप्पाच्या पुढे निघालं तर हा घाट लागतो आपल्याला बँगलोरकडे जाताना. आंध्र प्रदेश बस एस टी पूर्ण आता फिरत फिरत ते बघा वरती तिकडे जायचंय. ओय रुक जाओ, no overtaking R C T.
कसा आहे घाट? इथं गुहा पण आहे, एक मंदिर पण आहे. हो का? गुहा नाही, पाण्याचा बायपास आहे. Guvvala Cheruvu Ghat, cafeteria, children play area, restroom, trekking. भरपूर मोठं फॉरेस्ट आहे मित्रांनो. आपण जस्ट गाडी लावली आहे बघा समोर. चला निघूया आता. बोर्ड दिसला म्हणलं एकदा तुम्हाला दाखवून द्यावं, कारण आपल्याला आता ते वरचं काय वाचता येत नाही, तर जेवढं इंग्लिश वाचता आलं तेवढं तुम्हाला <laughs> सांगू शकलो. तर घाट चढून घेऊ, अर्ध्यातच आहे आपण. फॉरेस्टचा एरिया आहे पूर्ण आणि घाट डेंजर आहे. टोटल तीन गाड्या मित्रांनो आपल्याला लॉस सापडल्या, टोटल लॉस. दाखवलं नाही मी त्या. भरपूर असे स्पीड ब्रेकर टाकून ठेवले आहेत तिथं. शर्ट घालून घेतला कारण वरती चेकपोस्ट वगैरे असला तर उगाच प्रॉब्लेम नको. युनिफॉर्मची कालची दोनशेची ऑलरेडी एक झाली आहे, अजून नाही करायची. माकडं बघा किती आहेत. तर इथं मस्त अशी आंघोळीची वगैरे सोय आहे बरं का. बघा पेट्रोल पंपावरती. चला जाऊन येऊ. तर गाडी मस्त अशी लिंबाच्या झाडाखाली सावलीला लावली बघा. अपना घर आणि हौद वॉशरूम तर आहे, हौद चालू. आंघोळ गरजेचे आहे, तर आंघोळ करून घेऊ. चला आंघोळ करून भेटतो. मान दुखते बरं का, याला वाढता येत नाही. आता बादलीभर पाणी आणलंय, गाडी मस्त असं धुतो. आणि ते हौद वगैरे एकदम फर्स्ट क्लास आहे बरं, झोपायला बेड बीड मस्त अशी फॅसिलिटी बरं का तिकडं. चला गाडी धुवून घेऊ पहिले, पाणी मारून घेऊ. चला मित्रांनो पेट्रोल पंपावरती, त्यामुळे इथून आता लवकर निघायला <laughs> अगरबत्ती लावून घेतली. आता निघूया पुढच्या जर्नीला.
तर आंघोळ तर उरकली, गाडी पण मस्त उरक साफ झाली. आता पोट पूजा पण उरकून घेऊ. तर सकाळी मित्रांनो आपण खाल्लं होतं मस्त असा डोसा. आता खाऊया राईस, लेमन राईस, डाळ, मस्त भाज्या आहेत. अडीच वाजलेले आहेत, निघूया आता. दोनशे किलोमीटरचा अंतर राहिलाय आपला.
जन्म मृत्यू असे खेळ ज्याचा नको घाबरू.
तर साडेचार वाजलेत मित्रांनो, आपण मदनपल्लीमध्ये पोहोचलोय आणि इथून अजूनही दीडशे किलोमीटरचं अंतर आपलं राहिलंय. बँगलोर, welcome to Karnataka. म्हणजे आपण <laughs> बॉर्डरवरती पोहोचलोय. आंध्र प्रदेश संपला, कर्नाटक सुरू झाला. आणि इथून एकशे वीस किलोमीटर बँगलोरचं लोकेशन आहे आपलं. फॉरेस्टच आहे, फॉरेस्टच्या मधोमधच आहे हा. Welcome to Karnataka. Chintamani, त्यानंतर हॉस्कोटे आणि मग डायरेक्टली बँगलोर. तर बॉर्डर क्रॉस केली आणि हा बघा कर्नाटक चेकपोस्ट. घ्या साईडला. ओके, घेतली साईडला, घेतली घेतली साईडला checkpost. Okay okay okay, Karnataka checkpost गाडी. कर्नाटक. चला निघालोय मित्रांनो आपण. काय पैसे वगैरे घेतले नाही, एंट्री वगैरे घेतली नाही. म्हणलं कालच पावती झाली युनिफॉर्मची, दिलं सोडून. चला, ते ऍक्सिडेंट झाला मित्रांनो, आपण थांबलोय. आपल्या समोरच झाला ऍक्च्युली. एक टू व्हीलर आहे, एक तिकडे एक टू व्हीलर आहे. ते पोरगा तिकडे बसलाय, हा एक इथं बसलाय. याच्या पायाला लागलेलं आहे जाम, त्याला पाणी दिलंय आता. त्याची ती स्पोर्ट बाईक आहे, हे आऊट झाली पूर्ण गाडी. हे इथं समोर समोर ठोकले होते इथंच, आणि आपण तिथं होतो त्यावेळेस. तर ते ह्या दोघांमध्ये चुकी कोणाची आहे हे तर काय आपण सांगू शकणार नाही, पण त्यातला एक होता स्पोर्ट बाईकवाला, जॅकेट बिकेट घातलं होतं त्यामुळं तो थोडा सेफ राहिला. पण जो साधे टू व्हीलरवाला होता, स्प्लेंडरवाला, त्याची बऱ्याच ठिकाणी सोडला होता. तर आपल्या गाडीमध्ये मित्रांनो फर्स्ट एड किटमध्ये ते पावडर असते ना, ते दोघांना लावायला दिलं, दोघांना पाणी दिलंय. आता बरीचशी लोकं होती तिथली, मग आता ते ॲम्ब्युलन्सला कॉल केलाय, शंभर नंबरला कॉल केलाय. म्हणलं आता ते बाकी सगळे निस्तरत बसतील, आपण निघावं पुढं. कारण मग आता आपण थांबून काय करणार, कारण अशी जास्त इमर्जन्सीवाली सिच्युएशन पण नव्हती आणि आपल्याला काय त्यांची भाषा समजत नाही. त्यामुळं बोललो चला निघावं आता.
तर निघालोय मित्रांनो, आपल्याला अजूनही नव्वद किलोमीटरचं अंतर आहे. नऊ वाजते ना आपल्याला पोहोचायला बँगलोरला, कारण आता सूर्यास्ताचा पण टायमिंग झालाय, सूर्य पण आता मावळून जाईल. चला घेऊया अंतर कव्हर करून. चिंतामणी, होसकोटे आणि बँगलोर. तर समोरच्या बिल्डिंगवरती घड्याळ आहे आणि घड्याळात बघा वाजलेत आठ. पण पोहोचलो बँगलोरच्या जवळ. आपलं अंतर राहिले फक्त एक तेवीस किलोमीटर आणि आता भरपूर अशी ट्रॅफिक आहे पुढे दाखवतोय, म्हणजे तेवीस किलोमीटरसाठी दोन तास दाखवतोय. मग त्यापेक्षा इथं आराम करू थोडा, चार पाच तास आराम करू, थोडं एडिटिंग वगैरे करू, कारण भूक तर लागलेली नाहीये, त्यामुळं एडिटिंग करत बसू आणि मग बँगलोरमध्ये एंट्री करून आपल्या लोकेशनला जाऊन थांबू, कारण गाडी आपली खाली होणार आहे सकाळी. तर चला फायनली पोहोचलो बँगलोरमध्ये. पूर्ण ब्लॉग एडिट करून झालाय आपला पार्ट वन. फायनली सव्वा बारा वाज तिथून बावीस किलोमीटरचं अंतर राहिलंय आणि फक्त चाळीस मिनिटं दाखवते, म्हणजे दोन तासावरतून चाळीस मिनिटावरती ट्रॅफिक आलंय. तर आता इथून निघूया. इथं जेवलो मागाशी, राईस खाला पन्नास रुपये फक्त, राईस सांबर. चला निघूया आता इथून पुढं आणि पोहोचूया डायरेक्टली सिटीमध्ये लोकेशनवरती. तर किलोमीटर बघू शकता मित्रांनो, अकराशे पंचेचाळीस किलोमीटर आणि आपले राहिले वीस किलोमीटर, प्लस तिथून ऑफिसपर्यंत जायचे असे पकडून आपण समजा बाराशे राऊंड अप करून घेऊ. तर बाराशे किलोमीटरसाठी मित्रांनो आपण सात हजार रुपयाचं डिझेल टाकलंय, कारण जे दोन हजार रुपयाचं डिझेल आपण आंध्रामध्ये टाकलं ना तर ते पंच्याण्णव शहाण्णव रुपये डिझेलचा रेट असल्यामुळं दोनच हजार रुपये टाकलं, नाही तर अडीच अडीच हजाराचा आपण स्लॅब करत चाललो होतो. तरी आपला अजून एक पोल शिल्लक आहे, त्यामुळं काय टेन्शन नाही, गाडी ऑफिसपर्यंत जाते. आणि बाराशे किलोमीटरला सात हजार रुपयाचं डिझेल लागलंय, एवढा आपल्याला फक्त डिझेल खर्च आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला सातशेच रुपये टोल लागला, आठशे रुपये लागला, सॉरी, हे आपण दोन टोल ॲड नव्हते केले जे की आपल्याला ह्या रोडला लागलेले. तर आठशे रुपये तो खर्च आणि साडेतीनशे रुपये आपल्याला टिपीचा खर्च आलेला आहे. असा ओव्हरऑल नऊ हजार रुपये फायनल खर्च आपला होतोय. आणि मित्रांनो हे जे बुकिंग होतं तर एक पर्सनल बुकिंग होतं आणि एक पार्ट लोड होतं, तर दोन्हीला एकत्र कॉमनली सांगतो तर चोवीस हजार रुपयाचं मित्रांनो आपल्याला बुकिंग लागलंय. जर आपण तिथून एम टी आलो असतो तरी आपल्याला अडीचशे किलोमीटर जावं लागलं असतं, आणि जे काय पार्ट लोड आपण उचललाय त्याची जी अमाऊंट घेतली ते दोन्ही मिळून बरोबर आपल्याला वीस रुपये किलोमीटरचं कॅल्क्युलेशन होतंय. तरी आपण हिशोब काढला तर नऊ हजार रुपये आपल्याला जेवणा सकाळ सगळा खर्च झाला आणि चोवीस हजार रुपयाचं बुकिंग, तर जे काय राहिलं ते आपलं प्रॉफिट.
तर मस्त अशी आपली ट्रिप झालेली आहे वन साईड. आणि तुम्हालाही नक्कीच हे कॅल्क्युलेशन समजलं असेल तर तुम्ही पण असेच कॅल्क्युलेशन करू शकताय आणि तुमच्या ट्रिप प्रॉफिटेबल करू शकताय. तर चला आता डायरेक्टली पोहोचूया आपल्या लोकेशनवरती. आपली गाडी खाली होणार आहे सकाळी, मी मस्तपैकी आराम करतोय कारण आपला पार्ट वन पण एडिट झालेला आहे, थोडा मोठा झाला बट प्रॉपर झाला. तर चला पोहोचूया डायरेक्टली लोकेशनवरती. आता मेन पॉईंटवरती आपण थांबलोय. ॲक्च्युली लोकेशनच सापडत नाहीये, तिथं ते आहेच नाही, मोठे मोठे बंगले आहेत. चला काही प्रॉब्लेम नाही, बघू आता सकाळी मस्तपैकी. आता झोपतो झोपतो कसलं एडिट करत बसावं लागणार आहे. तर चला सगळ्यांना गुड नाईट, भेटूया मित्रांनो सकाळी.
The next morning.
हे आहे मित्रांनो प्रकाश टी, जिथं आपल्याला मटेरियल सोडायचं आहे. घेऊया गाडी खाली करून. साडेनऊ वाजता गाडी खाली करायला घेतली, दहा ते पंधरा मिनिटातच खाली झाली. पण ते जे लोकेशन होतं ना लय खतरनाक होतं. रात्री एक तर गाडी लावली एका ठिकाणी, त्यांनी दोघांनी लोकेशन पाठवलं, पण ते लोकेशन आणि जे मेन लोकेशन आहे त्याचा जवळजवळ दोन किलोमीटर पर्यंत काही संबंध नव्हता. ते लोकेशन जंप मारत होतं. तर चला फायनली आपण रिसिव्हिंग घेऊन निघालोय बाहेर. इकडं नो एंट्रीचा लय लफड आहे राव, कोण कुठून कसंही घुसतंय. चला पोहोचू डायरेक्टली आता ऑफिसला. तर बघू शकताय मित्रांनो, आतमध्ये गाडी लावायला जागाच नाहीये कोली ट्रान्सपोर्टला. आपण गाडी बाहेर लावली. हे बघा इकडं समोरच फुल पॅक आहेत. कमीत कमी ओपन तीस एक असतील आणि कंटेनर वीस एक असतील, अशा पन्नास ते साठ गाड्या जाम झाल्या आहेत. त्यामुळे पार्किंगच्या बाहेर लावली. आता बघू ग्रुपवरतून भेटलं तर ग्रुपवरतून, वेलसाईवरतून भेटलं तर वेलसाईवरतून, नाही तर ऑफिसमधून भेटणं जास्त काही चान्सेसच नाही. उद्या सॅटर्डे संडे चान्सेस नाही, त्यामुळं बाहेरून जे काही भेटेल ते घ्यावं लागणार आहे. त्यामुळं गाडी पण बाहेरच्या पार्किंगला लावली तर पेड पन्नास रुपये द्यावे लागतील. आल्यानंतर देऊ. आता मस्तपैकी आंघोळ वगैरे करून घेऊ, जेवण वगैरे उरकू आणि मग बुकिंगच्या मागं लागू. चला साडे अकरा वाजलेले आहेत, बुकिंग तर शोधावंच लागणार आहे आजच्याच.